नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण राणी लक्ष्मीबाई या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म वाराणसी येथे झाला. त्यांचे मूळ नाव मणिकर्णिका होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे. त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई होते. झाशी संस्थानाचे महाराज गंगाधरराव नेवाळकर त्यांचे पती. राणी लक्ष्मीबाई महान देशभक्त होत्या. राणी लक्ष्मीबाई युद्धकलेत पारंगत होत्या. त्यांनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा दिला. त्या एक महान स्वातंत्र्य सेनानी होत्या. भारत मातेच्या या सुपुत्रीला मी वंदन करते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.